नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत रेसिपी नाही तर थोडासा वेगळा व्हिडिओ शेअर करणार आहेत. आज आपण ज्या काही गोष्टी टाकून देत असतो, पाण्यामध्ये आपण निर्माल्य फेकून देत असतो, तर ते न फेकता घरच्या घरी आज आपण धूप बनवणार आहोत आणि तेही अगदी औषधी आयुर्वेदिक असं धूप आपण घरच्या घरी बनवणार आहोत. बऱ्याचदा धूप हे खूप महाग असतं आणि आपण आयुर्वेदिक धूप तर हे अवश्य घेण्यास पसंती देत असतो, पण हे धूप तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही अगदी तुमच्या घरात असलेल्या साहित्यात बनवू शकता. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल, घरी बनवलेलं धूप आहे तरीही किती छान असं जळत आहे. आणि हे जर धूप तुम्ही घरी बनवलं तर तुम्हाला जास्त खर्चही येणार नाही आणि अगदी तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही ह्या गोष्टी बनवलेल्या आहेत त्याचा तुम्हाला आनंदही असेल आणि आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा केमिकलचा वापरही करणार नाहीये, त्यामुळे यामुळे आपल्याला शरीराला त्रासही होणार नाहीये. तर आज आपण झेंडूच्या फुलांपासून धूप बनवणार आहोत. बऱ्याचदा आपण देवाला फुलं वाहिले जातात किंवा फुलांच्या माळा केल्या जातात आणि त्या सुकल्यानंतर आपण पाण्यामध्ये विसर्जित करत असतो, पण ते फूल पाण्यामध्ये टाकूनही सडल्याच जातं आणि त्यामुळे पाणीही दूषित होत असते. तर अशा काही गोष्टींपासून आपल्याला जर थोडं वेगळं काही ट्राय करायचं असेल तर तुम्ही या फुलांना विल्हेवाट न करता यापासून तुम्ही घरच्या घरी धूप हे नक्कीच बनवू शकता. उन्हाळ्यामध्ये जर हे फुलं तुम्ही असे वाळवून ठेवले तर तुम्हाला हे धूप बनवण्यासाठी अगदी 5 मिनिटं लागतील. पण आता सध्या पाऊस असल्याने आपण हे धूप घरच्या घरी कसं बनवायचं ते बघणार आहोत. आता आपल्याकडे ऊनही नाही येत आणि अशा वेळेस तर हे फुलं कसे सुकवायचे, तर आज आपण हे फुलं तव्यावर गरम करून घेणार आहोत आणि तुम्ही अगदी 5 ते 7 मिनिटात हे घरच्या घरी धूप बनवू शकता. या ठिकाणी बघा, आपल्याला अशा प्रकारे झेंडूचे फुलं हे पूर्णपणे पानं मोकळे करून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही शेवंतीचे फुलं, जास्वंदीचे फुलं किंवा गुलाबाच्या पाकळ्या वापरल्या तरीही चालेल. तुम्ही देवाला जे काही फुलं वाहत असाल त्या फुलांपासून हे धूप तुम्ही घरच्या घरी अगदी कमी वेळेत कमी साहित्यात बनवू शकतात. आणि आपल्याला घरी आपण असं नवीन काही वस्तू बनवली की त्याचा आनंदही अगदी वेगळाच असतो. तर चला तर मग आपण धूप करण्यासाठी सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, सगळे फुलांची पानं मी मोकळे करून घेतलेले आहेत. ऊन नसल्यामुळे आपण हे फुलं तव्यावर छान अशी ड्राय करून घेणार आहोत, जेणेकरून त्याची छान अशी पावडर तयार होईल. जर तुमच्या इथे मोकळं मैदान असेल किंवा टेरेस असेल तर तुम्ही टेरेसवर हे फुलं सुकून ठेवू शकता आणि जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हे फुलांचं धूप बनवू शकता.
या ठिकाणी बघा सगळे फुलं हे छान असे कमी छान तव्यावर आपण भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे ते किती असे कमी झालेले आहेत आणि छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपल्याला छान असे हे फुलं क्रिस्पी झाले आहेत तर हाताने मी तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे या फुलांचा चुरा करून घ्यायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढा हाताने आपल्याला या फुलांचा चुरा करायचा आहे आणि अगदी पटकन आपल्या या फुलांचा चुरा हा होत असतो, जास्त वेळही आपल्याला लागत नसता. उन्हामध्ये तर हे फुलं लवकर सुकले जातात आणि आपल्याला असं तव्यावरही हे फुलं सुकवण्याची गरज पडत नाही. या ठिकाणी बघा आपले सगळे फुलं हे छान असे ड्राय झालेले आहेत. तव्यावर थोडा वेळ राहू द्यायचे आहे जेणेकरून जे काही ओलसर फुलं असतील तेही छान ड्राय होतील. त्यानंतर या ठिकाणी मी 2 अगरबत्ती घेतलेली आहेत. अगरबत्ती आणि धूप घालण्याचं एकच कारण आहे की आपल्याला धूप बनवण्यासाठी छान अशी बँडिंग होईल आणि आपल्या धूपाच्या छान अशा वड्या आपल्याला तयार करता येतील. या ठिकाणी शक्यतो तुम्ही ओल्या धुपाचा वापर करा. या ठिकाणी माझ्याकडे ओलं धूप नव्हतं म्हणून या ठिकाणी मी ड्राय धूप वापरलेला आहे आणि हे धूपही आयुर्वेदिकच आहेत. धुपाचा अशा प्रकारे आपल्याला पूड करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये मी कापूरही घालणार आहे जेणेकरून धूप जळण्यासाठी मदत होईल. कापराचाही छान असा आपल्याला भुगा करून घ्यायचा आहे. ओलं धूप वापरल्याने आपलं धूप बनवण्यासाठी आपल्याला वेळ लागत नाही आणि आपलं धूप हे पटकन अशी बँडिंग पकडतं आणि आपल्याला हवा तो आकार धुपाला देऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही शेणाचाही वापर करू शकता. बऱ्याचदा गावाकडे शेण हे उपलब्ध असतं पण शहरामध्ये शेण हे उपलब्ध नसतं, त्यामुळे या ठिकाणी मी शेणाचा वापर केलेला नाही. पण जर तुम्ही हा व्हिडिओ गावाकडनं बघत असाल तर मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या इथे शेण जर उपलब्ध असाल तर तुम्ही या शेणाचा वापर करून नक्कीच घरगुती आयुर्वेदिक धूप बनवू शकतात. आता आपण हे फूल चाळणीने छान असं चाळून घेतलेले आहे जेणेकरून छान अशी बारीक पूड तयार होईल. आणि आपण जे धूप हे बारीक करून घेतलं होतं आणि कापूरही बारीक करून घेतला होता ते सर्व एकत्र करून घेणार आहोत. आता आपल्याला या धुपाच्या वड्या वळायच्या आहेत, तर यासाठी आपण या ठिकाणी सुरुवातीला आधी मी या ठिकाणी थोडासा सेंट हा घालणार आहे. अत्तर यामध्ये घालून घेतलं की आपल्या धुपाचा सुगंधही खूप छान येतो. फुलांना तर मूळचा सुगंध असतो पण अजून थोडासा सुगंध यावा यासाठी मी या ठिकाणी अत्तर घातलेला आहे. अत्तर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर या ठिकाणी मी सुरुवातीला 2 चमचे तेल घातलेलं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये साजूक तूपही घालू शकता. देवाला आपण साजूक तुपाचा दिवा तर हा लावतच असतो.
तर धुपामध्येही तुम्ही साजूक तूप घालू शकता. आणि जोपर्यंत आपल्या धुपाला व्यवस्थित अशी बँडिंग येत नाही आणि आपली वडीही व्यवस्थित वळत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. शक्यतो तुम्ही शेण किंवा ओलं धूप वापरून हे बनवा की अगदी पटकन याची बँडिंग तयार होते आणि छान अशा वड्या तयार होतात. सुकं धूप वापरल्याने आपल्याला बँडिंग येण्यासाठी थोडासा टाइम लागतो. या ठिकाणी बघा आपले छान असे हव्या त्या आकार तुम्ही या धूपाला देऊ शकतात. वाटी धूपही तुम्ही यापासून बनवू शकतात. चमच्याचा वापर करून, गोल चमच्याचा वापर करून तुम्ही वाटी धूप बनवू शकता किंवा हातावरच तुम्ही वाटीसारखा आकारही देऊ शकता. या ठिकाणी मी सिंपलच अशी धूप बनवून घेतलेले आहेत. या ठिकाणी बघा माझ्या हाताला किती छान असा झेंडूच्या फुलांचा रंग चढलेला आहे. झेंडूचे फूल हे खूप गुणकारी आहे, औषधी आहे आणि त्यांना आंगचा कलर आणि सुगंध असल्याने यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आणि हे धूप घरात जाळल्याने आपल्या घरात छान असा सुगंध पसरतो आणि हे फूल आयुर्वेदिक असल्याने छान असे आपल्या घरामध्ये एक वेगळीच वाईब तयार होते आणि या धुरामुळे आपल्याला त्रासही होत नाही. सर्व धूप आता आपण बनवून घेणार आहोत. या ठिकाणी बघा एवढे सारे फुलं घेतले होते आणि त्यापासून एवढंच असं धूप बनलेलं आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये धूप बनवायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी फुलं हे जास्त घ्यावा लागतील, जेणेकरून तुमचे छान अशी धूप कांड्या तयार होतील. आणि हे धूप तुम्ही शेणाने बनवलं किंवा ओल्या धुपाने बनवलं, शेणाने बनवलं तर ते तुम्हाला उन्हामध्ये थोडं सुकवायला लागेल, जेणेकरून छान असं वाळलेलं धूप तयार होईल. या ठिकाणी बघा मी तुम्हाला धूप हे जाळूनही दाखवत आहे, छान असं जळत आहे. यामध्ये आपण कापूर घातलेला आहे, तेल घातलेलं आहे, त्यामुळे हे धूप व्यवस्थित असं जळल्या जातं आणि याचा सुवासही खरंच खूप छान येत होता. आपण यामध्ये अत्तरही घातलेलं आहे, त्यामुळे या धुपाचा सुगंध तर खूपच छान येत होता. तर तुम्हालाही असं आयुर्वेदिक घरच्या घरी टाकाऊ वस्तूंपासून जर धूप बनवायचं असेल, ज्या गोष्टींपासून बाहेर प्रदूषण होतं त्या गोष्टींपासून तुम्हाला मुक्तता करायची असेल तर अशा प्रकारे घरच्या घरी निर्माल्यापासून तुम्ही हे धूप, आयुर्वेदिक धूप नक्कीच बनवू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, जास्त वेळ लागत नाही, जास्त साहित्यही लागत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.